अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी गुरुचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. श्री गुरुदेव दत्त. नमो आदेश. भाग 1. 11व्या शतकात भारतभूमीवर सिद्धयोगांचा अद्भुत काळ होता. त्या काळात मच्छिन्द्रनाथ महाराज हे एक प्रख्यात सिद्धयोगी होते. त्यांनी देशभर भ्रमण केले, असंख्य साधकांना मार्गदर्शन केले आणि शिष्य संप्रदाय उभा केला. एकदा ते कोकण प्रांतात आले. घनदाट जंगलातून प्रवास करत ते एका पवित्र गावात पोहोचले. त्या गावात महाकालीचे अद्वितीय मंदिर होते. मच्छिन्द्रनाथांना त्या देवीचे दर्शन घ्यायची तीव्र इच्छा झाली. शिष्यांसोबत त्यांनी मंदिराचा मार्ग धरला आणि अंतःकरणात देवीप्रती अपार भक्तीने प्रार्थना करू लागले. भाग 2. मंदिरात प्रवेश करताच मच्छिन्द्रनाथांच्या डोळ्यासमोर भव्य दृश्य उभे राहिले. विशाल मूर्ती काळ्या दगडात कोरलेली, गळ्यात मुंडक्याची माळ, हातात त्रिशूळ, खडक आणि कवटी पात्र. भोवती असंख्य दिवे लुकलुकत होते. धूप, दीप, नैवेद्य यामुळे वातावरण पवित्र झाले होते. शिष्यही स्तब्ध होऊन उभे राहिले. मच्छिन्द्रनाथांनी मनोमन हाक दिली, हे जगज्जननी, आज तुझ्या चरणी आलो आहे. माझ्या शिष्यांना योग्य दिशा मिळावी, माझ्या साधनेस बळ लाभावे आणि विश्वकल्याणाच्या कार्यात तुझी कृपा अखंड राहो. भाग 3. महाराजांच्या या अंतःकरणीतील हाकेला प्रतिसाद देत मंदिरात प्रकाश मंडल पसरले. संपूर्ण परिसरात एक दिव्य तेज निर्माण झाले. त्या तेजोमय प्रकाशातून स्वयंप्रकाशित कालिकामाता प्रकट झाली. तिचे रौद्र रूप जरी भीषण होते तरी त्यामागे मातेसारखे वात्सल्यही झळकत होते. तिच्या हातात खडक, कवटीपात्र, त्रिशूळ होते. गळ्यात नरमुंडक्यांची माळ, अंगावर वाघाचं कातडं. देवी म्हणाली, नाथ, तुझे प्रार्थनायुक्त मन मला स्पर्शून गेले आहे. तुझ्यासारख्या सिद्धयोगीवर माझा आशीर्वाद असणारच. नंबर 4. मच्छिन्द्रनाथांनी नतमस्तक होऊन देवीस वंदन केले आणि नम्र स्वरात म्हणाले, माते, मी शरण आलो आहे. माझ्या शिष्यांना साधनेस मार्गदर्शन करताना अडचणी येतात. माझ्या जीवाभावाच्या शिष्यांबरोबरच या जगातील सर्व जीवांचे कल्याण व्हावे एवढीच माझी प्रार्थना आहे. देवीने त्यांच्या प्रार्थनेला प्रतिसाद देत हसून सांगितले, नाथा, हा मार्ग सोपा नाही, परंतु जो साधक अढळ श्रद्धा, संयम आणि भक्ती ठेवतो त्याला माझी कृपा सदैव लाभते. तुझवरती कृपा अखंड राहील.
भाग 5. इतक्यात मंदिरात प्रचंड गर्जना झाली. विजांचा कडकडाट, आकाशात काळे ढग, पक्षी प्राणी घाबरून इकडे तिकडे धावू लागले. देवीने भयंकर स्वरात विचारले, नाथ, तू खरोखर माझ्या कृपेचा अधिकारी आहेस का? संकटांचा सामना करण्यास सिद्ध आहेस का? संपूर्ण परिसरात वादळ उसळले, झाडे उन्मळून पडली, पण मच्छिन्द्रनाथ महाराज मात्र स्थिर राहिले. ते शांतपणे देवीसमोर उभे राहून म्हणाले, माते, देह नष्ट झाला तरी चालेल, पण तुझ्या चरणांपासून कधी विचलित होणार नाही. भाग 6. देवीला त्यांच्या या निश्चयाची खरी परीक्षा घ्यायची होती. तिने हातातील खडक हवेत फिरवला आणि वातावरण थरथरू लागले. आकाशात लालसर अग्नीचा प्रकाश पसरला. शिष्य भयभीत झाले, पण मच्छिन्द्रनाथांच्या चेहऱ्यावर क्षणभरही भीती दिसली नाही. ते एकटक देवीकडे पाहत राहिले. त्या क्षणी देवीच्या डोळ्यात वात्सल्य चमकले. ती म्हणाली, नाथा, तूच सारखा साधक दुर्मिळ. तू खरी परीक्षा उत्तीर्ण झालास. आजपासून माझा पूर्ण वरदहस्त तुझ्यावर आहे. नंबर 7. त्या क्षणी मंदिरभर पुष्पवृष्टी झाली. देव, गंधर्व, यक्ष, अप्सरा सर्वांनी जयघोष केला. वातावरण आनंदमय झाले. शिष्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांना जाणवले, गुरूंनी स्वतः कालिका मातेचे प्रत्यक्ष दर्शन घेतले. हा क्षण त्यांच्या आयुष्यातील सर्वात मोठा आशीर्वाद ठरला. शिष्यांनी नम्रतेने गुडघे टेकून प्रार्थना केली, गुरुवर्य, आम्ही धन्य झालो. आज आमचे जीवन सफल झाले. आम्ही तुमच्या चरणी शरण आलो आहोत. भाग 8. देवीने पुढे सांगितले, नाथ, हे जग मोह, अहंकार आणि दुःखाने व्यापलेले आहे. प्रत्येक जीवाला कधी ना कधी संकटांचा सामना करावा लागतो, पण जो माझ्या चरणांवर अखंड श्रद्धा ठेवतो त्याला सर्व संकटे क्षुल्लक वाटतात. तुझ्या शिष्यांना सांग, खरी संपत्ती म्हणजे भक्ती, खरी शक्ती म्हणजे श्रद्धा आणि खरी मुक्ती म्हणजे नामस्मरण. हेच त्यांच्या जीवनाचे तारण आहे. मच्छिन्द्रनाथांनी देवीचे शब्द अंतःकरणात साठवून घेतले. भाग 9. मच्छिन्द्रनाथ महाराज म्हणाले, माते, तुझे शब्द माझ्या जीवनाचे सार आहेत. हे आशीर्वाद माझ्या शिष्यांच्या कल्याणाचे बीज आहे. आता माझ्या आयुष्यात प्रत्येक श्वास लोककल्याणासाठी वाहील. देवीने त्यांना आश्वासन दिले, नाथा, तू जेथे जाशील तिथे माझे रूप सदैव सोबत असेल. तू संकटांचा नाश करशील, दीनांना धीर देशील आणि भक्तांना मार्ग दाखवशील. या वरदानाने मच्छिन्द्रनाथांचे हृदय आनंदाने भरून गेले.
भाग 10. पुढे देवीने त्यांना एक दिव्य वर दिला. नाथा, तुझ्या साधनेस, तुझ्या ज्ञानास कोणीही पराभूत करू शकणार नाही. तुझे नाव युगानुयुगे स्मरणात राहील. तेव्हा महाराजांनी डोळे मिटून कृतज्ञतेने नम्र प्रार्थना केली, कालिके, तू माझ्यावर इतकी कृपा केलीस की आयुष्याचे सारे कर्तव्य पूर्ण झाले. आता मी लोककल्याणासाठी अखंड प्रयत्न करील. देवीने हसून मान डोलावली आणि त्या तेजोमय रूपाने आकाशात विलीन झाली. भाग 11. देवीचे रूप अदृश्य होताच वातावरण पुन्हा शांत झाले, पण शिष्यांच्या हृदयात तो दिव्य अनुभव कायमचा कोरला गेला. त्यांनी गुरूंना वंदन करून प्रार्थना केली, गुरुवर्य, तुम्ही आम्हाला खरा मार्ग दाखवला. आज आम्हाला कळले की भक्तीपेक्षा श्रेष्ठ काही नाही. मच्छिंद्रनाथांनीही प्रेमाने सांगितले, माझ्या शिष्यांनो, सदैव लक्षात ठेवा, श्रद्धा, संयम आणि समर्पण या तीन गोष्टी साधकाला दिव्य उंचीवर पोहोचवतात. भाग 12. त्या घटनेनंतर मच्छिन्द्रनाथ महाराजांचा संप्रदाय आणखी बळकट झाला. शिष्यांनी जगभर प्रचार सुरू केला. त्यांनी भक्तांना सांगितले, गुरूंची आज्ञा हीच खरी साधना आहे. देवाच्या कृपेशिवाय काहीही साध्य होत नाही आणि भक्ती हीच खरी संपत्ती आहे. गावोगाव, मंदिरा मंदिरात ही शिकवण पोहोचू लागली. लोकांच्या मनात भक्तीचा जागर निर्माण झाला आणि हे सर्व देवीच्या कृपेमुळे शक्य झाले. भाग 13. मच्छिंद्रनाथांनी पुढील आयुष्य पूर्णपणे लोककल्याणासाठी वाहिले. ते जिथे गेले तिथे त्यांनी भक्तांना अंधश्रद्धेपासून दूर करून सत्यभक्तीचा मार्ग दाखवला. त्यांनी सांगितले, संपत्ती, कीर्ती, पद हे नश्वर आहे, पण भक्ती आणि सद्गुरूंवरील श्रद्धा हीच खऱ्या अर्थाने शाश्वत आहे. शिष्यांनी हा संदेश जनतेपर्यंत पोहोचवला आणि त्यामुळे हजारो लोकांनी भक्ती मार्ग स्वीकारला. भाग 14. त्या काळात अनेक साधक मोह, अहंकार आणि स्वार्थात गुरफटले होते, पण मच्छिन्द्रनाथ महाराजांनी त्यांना योग्य दिशा दिली. त्यांनी शिकवले, खरी तपस्या म्हणजे मनाला जिंकणे, खरी पूजा म्हणजे लोककल्याणासाठी केलेली सेवा आणि खरी मुक्ती म्हणजे देवांच्या चरणात शरण जाणे. ही शिकवण लोकांना नवी दिशा देऊ लागली. देवीच्या कृपेने ही शिकवण जनमानसात खोलवर रुजली. नंबर 15. मच्छिन्द्रनाथ महाराजांचे नाव दूरदूर पसरले. लोक त्यांना केवळ सिद्धयोगी नव्हे तर लोककल्याणासाठी जन्मलेले दैवत मानू लागली. त्यांच्या कथा, त्यांचे चमत्कार, त्यांच्या शिकवणीने जनतेच्या हृदयात श्रद्धा निर्माण केली. देवी कालिका मातेच्या दर्शनामुळे त्यांना मिळालेली शक्ती आयुष्यभर त्यांनी जनकल्याणासाठी वापरली. आजही त्यांचा संप्रदाय भक्तांच्या जीवनात प्रकाश फुलवत आहे.
भाग 16. या कथेतून आपल्याला एक मोठा संदेश मिळतो. संकटे, मोह, दुःख कितीही आली तरी भक्तीवरचा विश्वास डळमळीत होता कामा नये. गुरूंच्या चरणी समर्पण आणि देवावर अखंड श्रद्धा असेल तर देवीचे कृपाछत्र सदैव आपल्यासोबत राहते. मच्छिन्द्रनाथ महाराजांनी दाखवून दिले की खरी संपत्ती भक्तीत आहे, खरी शक्ती श्रद्धेत आहे आणि खरी मुक्ती नामस्मरणात आहे. या कथेतून आपण सर्वांनी हेच धडे घ्यायचे आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओत.